नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
ग्रे कापड खरेदीवर चाळीस लाखांची फसवणूक, दाम्पत्यावर गुन्हा दाखल. इचलकरंजी खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेट, शहापूर येथे उधारीवर ग्रे कापड खरेदी करून चाळीस लाख चार हजार चारशे सव्वीस रुपयांची देणी न दिल्याप्रकरणी इचलकरंजी येथील एका व्यावसायिक दाम्पत्यावर शहापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सुधीर श्रीगोपाल दरगड, वय वर्ष बेचाळीस, राहणार इचलकरंजी यांच्याकडून उधारीवर ग्रे कापड खरेदी करण्यात आले. मात्र खरेदी केलेल्या कापडाचे पैसे न देता सुमारे चाळीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी संबंधित व्यापाऱ्याच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण देरेकर तपास करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.